इयत्ता 7वी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय मराठी, कार्यात्मक व्याकरण या घटकातील प्रयोग या उपघटकावरील आज काही सराव प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. मी पेरू खातो. तर या ठिकाणी पहा, क्रियापद वर्तमान काळामध्ये आहे, कर्ता आणि कर्म यांना विभक्ती प्रत्यय जोडलेला नाही आणि कर्म आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे हे कोणतं आहे सांगा? सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. मला गुलाबी पेन आवडते या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या ठिकाणी पण पहा, कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे आणि त्यानंतर क्रियापद हे वर्तमान काळात आहे, म्हणजे हा कर्तरी प्रयोग आहे. आईने गणेशला बोलावले प्रयोग ओळखा. तर या ठिकाणी पहा, क्रियापद जे आहे ते एकारांत आहे आणि कर्माला आणि कर्त्याला दोन्हीला पण विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे, म्हणजे हे सकर्मक भावे प्रयोग आहे आणि याच्यामध्ये कर्म पण आहे. मी पुस्तक वाचतो या वाक्याचे कर्मणी प्रयोगातील वाक्य पर्यायातून निवडा. आता मी पुस्तक वाचतो तर कर्मणी प्रयोगामध्ये आपल्याला क्रियापद जे आहे ते भूतकाळामध्ये केलं पाहिजे, म्हणजे कसं येणार वाक्य? मी पुस्तक वाचले. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. पोलिसाने चोर पकडला कर्मणी प्रयोग, पोलिसाने चोराला पकडले भावे प्रयोग, पोलिसाने चोरास पकडले अकर्मक भावे प्रयोग, पोलीस चोर पकडतो कर्तरी प्रयोग. तर या ठिकाणी चुकीचा पर्याय जो आहे तो पोलिसाने चोरास पकडले, कारण ह्याच्यामध्ये कर्म आहे, हे अकर्मक भावे प्रयोग नाही. सकर्मक कर्तरी प्रयोगाचे उदाहरण खालीलपैकी कोणते? अनिरुद्ध पेपरात सोडवतो, अनिरुद्धने पेपर सोडवला, अनिरुद्धने पेपरात सोडवले, अनिरुद्ध पेपर सोडवतो. तर या ठिकाणी सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे या ठिकाणी कर्म पण आहे आणि क्रियापद पण आहे, क्रियापद वर्तमान काळात आहे, म्हणजे चौथं वाक्य जे आहे ते सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. पोलिसाने चोर पकडला या वाक्यातील प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, कर्ता जो आहे त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे आणि त्यानंतर क्रियापद भूतकाळात आहे, म्हणजे हे कर्मणी प्रयोग आहे. पुढचं वाक्य पहा, खाली दिलेल्या वाक्यातील प्रयोग ओळखा. श्रावणीला थंडी वाजते. तर या ठिकाणी पहा, कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे आणि क्रियापद वर्तमान काळात आहे आणि कर्म नाही ह्याच्यामध्ये, म्हणजे हा कुठला प्रयोग आहे सांगा? अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. खालील पर्यायापैकी वेगळ्या प्रयोगाचे वाक्य ओळखा. आर्याची कळी खुलली, मनात विचारांचे चक्र सुरू झाले, आर्याने शिक्षकांना कविता दाखवली, आर्याचा पतंग सर्वात उंच गेला. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 1, 3 आणि जे 4 आहेत त्याच्यामध्ये क्रियापद पहा, खुलली, दाखवली आणि गेला हे भूतकाळातले क्रियापद आहेत, परंतु पर्याय क्रमांक 2 मध्ये क्रियापद जे आहे ते एकारांत आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 वेगळा आहे. भावे प्रयोगाचं उदाहरण. आनंदीबाईंनी अवघड अभ्यासक्रम पूर्ण केला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या ठिकाणी पहा, आनंदीबाईंनी याच्यामध्ये कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे आणि क्रियापद भूतकाळात आहे, म्हणजे हे कर्मणी प्रयोग आहे. आपली चांदणी भक्ष्यस्थानी पडली या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या ठिकाणी पहा, हा जो प्रयोगाचा प्रकार आहे तो अकर्मक कर्तरी प्रयोग आहे, पर्याय क्रमांक 4.
खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. प्रणालीने शिक्षकांना कविता लिहून दाखवली. तर या ठिकाणी सुद्धा पहा, कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे आणि क्रियापद भूतकाळामध्ये आहे. कर्माला विभक्ती प्रत्यय जोडलेला नाही, म्हणजे हा कर्मणी प्रयोग आहे. कर्मणी प्रयोगाचे अचूक उदाहरण पर्यायामधून निवडा. पोलिसांनी चोर पकडला, पोलिसांनी चोराला पकडले, पोलीस चोर पकडतात, पोलीस चोरांना पकडतात. तर या ठिकाणी हे वर्तमान काळातलं क्रियापद हे तर पर्याय नाही, हे एकारांत क्रियापद आहे ह्याचं. आणि पोलिसांनी चोर पकडला हे कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे, कारण कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे आणि भूतकाळात क्रियापद आहे. पर्याय क्रमांक 1. तो प्रसंग अत्यंत हृदयद्रावक होता या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या ठिकाणी क्रियापद वर्तमान काळामध्ये आहे आणि या वाक्यामध्ये कर्म नाही, म्हणून हे अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. गाडगे महाराज खापरातून पाणी प्यायचे या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या ठिकाणी पहा, हे जे उदाहरण आहे ते सकर्मक कर्तरी प्रयोगाचं आहे, कारण याच्यामध्ये कर्मसुद्धा आहे. बसमध्ये संजयला मळमळते या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या ठिकाणी पहा, हे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे, परंतु या ठिकाणी मळमळले या म्हणजे या असं क्रियापद पाहिजे, कारण भावे प्रयोगामध्ये क्रियापद आहे जे ते एकारांत असते आणि कर्त्याला कर्माला विभक्ती प्रत्यय जोडलेला असतो, म्हणून हे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. ताईने राखी बांधली या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या ठिकाणी पण पहा, कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे आणि क्रियापद भूतकाळात आहे, म्हणून हे कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. खालील वाक्यातील अकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य पर्यायातून निवडा. दोन पर्याय अचूक. अकर्मक कर्तरी म्हणले म्हणजे कर्म नसलेलं वाक्य. मुली फुले वेचतात, मुले मैदानावर खेळतात, आजीने गोष्ट सांगितली, मला खूप थंडी वाजते. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 1 आणि 3 मध्ये कर्म आहे, गोष्ट आणि फुले, परंतु मुले मैदानावर खेळतात आणि मला खूप थंडी वाजते यामध्ये कर्म नाही, म्हणून हे अकर्मक कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे.